नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आज आपण 17वं प्रकरण घेणार आहोत, चाणक को औंग. भाग आपला 145वा चाललेला आहे आणि दोहे आपण घेतोय 10 ते 12. प्रथम आपण 10वा दोहा ऐकणार आहोत.
बामण गुरु जगत का, साधू का गुरु नाही. उरजी पुरजी कर मरी रह्या, चारिउ वेदा माही. बामण गुरु जगत का, साधू का गुरु नाही. उरजी पुरजी कर मरी रह्या, चारिउ वेदा माही.
ह्याचा अर्थ ऐकूयात. ब्राह्मण समाजाचे सर्व लोक खुशाल समाजाचे गुरुपद भूषवत, परंतु ते संतांचे गुरुच होऊ शकत नाहीत, कारण त्यांनी चारही वेद उलट सुलट करून सांगितलं, त्यात ब्रह्मतत्व शोधण्यात व्यर्थ आयुष्य खर्ची घातलेलं आहे. ब्राह्मणाला वेदाधिकार प्राप्त असतो आणि तो सर्व वेदांचं अध्ययनही करत असतो. वेदाने ईश्वर प्राप्तीचा मार्ग दाखवलेला आहे, तोच मार्ग ब्राह्मणानेही समाजाला दाखवावा अशी किमान अपेक्षा आहे. त्यामुळे त्याला सर्व समाजाचा गुरुही मानलं जातं. परंतु प्रत्यक्षात ब्राह्मणालाच ईश्वर प्राप्तीचा मार्ग जर सापडलेला नसेल तर काय वेदपठणाचा उपयोग होईल का? वेद अभ्यासातून ब्रह्मतत्वाचा अनुभव यायला आणि घ्यायलाही हवा. संतांनी तो अनुभव घेतलेला असतो आणि त्यामुळेच त्यांच्याकडे गुरुपद आपोआपच येतं. अशा संतांचे गुरुपद वेदाची घोकंपट्टी केलेला ब्राह्मण गुरुपद घेऊ शकत नाही. अर्थ न समजून घेता केवळ वेद घोकण्याने काहीही मोक्षप्राप्ती होत नाही, हे इथे कबीरांना सांगायचं आहे. संत आणि ब्राह्मण यात हाच फरक आहे की संत लोक प्रेमाच्या द्वारे ईश्वराची प्राप्ती करून घेतात आणि ब्राह्मण लोक मात्र वेद पठण करून ब्रह्मतत्वाची व्यर्थ चर्चा करत राहतात. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
ब्राह्मण तर गुरु सकल जगाचा, संतांचा गुरु नाही.
वेद घोकुनी व्यर्थ होती ईश्वर प्राप्ती नाही. ब्राह्मण तर गुरु सकल जगाचा संतांचा गुरु नाही. वेद घोकुनी व्यर्थ होती ईश्वर प्राप्ती नाही.
पुढचा दोहा ऐकूयात, 11वा.
साकत सणका जेवडा भीगा सुकठाई. दोई आखिर गुरु बाहिरा बांध्या जमपुरी जाई. साकत सणका जेवडा भीगा सुकठाई. दोई आखिर गुरु बाहिरा बांध्या जमपुरी जाए.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. साशित किंवा साकत म्हणजे शक्तिमार्गी. जेवडा, जेवडा म्हणजे दोरी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. शाक्त तागाच्या दोरीसारखा आहे. ही दोरी भिजली की अधिक टणक होते आणि शेवटी गुरु आणि शिष्य दोघेही जण कालपाशात बद्ध होऊन यमपुरीला जातात. शाक्त साधना मद्य, मांस, मैथून वगैरे पंचमकार साधना आहे. त्या साधनेत स्त्री आवश्यक आहे. पण अशी साधना करत असताना साधक ईश्वर प्राप्ती करून घ्यायच्या ऐवजी स्त्री प्राप्ती मात्र करून घेऊन विषय चिखलात बुडून राहतो. त्यामुळे कबीरांनी शाक्त पंथांची वेळोवेळी निंदाच केली आहे. तागाची दोरी पाण्यात बुडवली की ती अधिक टणक होते, तीच उपमा कबीरांनी इथे शाक्तांच्या करता वापरलेली आहे. शाक्त सुद्धा पंचमकार साधनेत बुडला की अधिक टणक होतो, विषय वासनेत बुडून जातो. ईश्वराने मृदू व्हायच्या ऐवजी साधनेच्या अहंकाराने तो टणक होतो. गुरूंच्यामुळे राम या दोन अक्षरांचा अर्थ कळून साधक आपला उद्धार करून घेतो, परंतु शाक्त साधक अहंकाराने टणक झाल्यामुळे गुरु आणि राम ही दोन अक्षरं त्यांना आचवतो आणि शेवटी ईश्वराच्या नगरीला पोचण्याच्या ऐवजी यमाच्या नगरीला जातो आणि पुन्हा पुन्हा या संसारात अडकतो. या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
शाक्त असे दोरी तागाची भिजवता चटणक. शिष्य गुरु दोघांनाही यम दाखवितो नरक.
शाक्त असे दोरी तागाची भिजवता चटणक. शिष्य गुरु दोघांनाही यम दाखवितो नरक.
पुढचा दोहा ऐकूयात, 12वा.
पडोसी सुरुसणा तिल तिल सुख की हाणी. पंडित भये सरावगी पाणी पीवै छाणी. पडोसी सुरुसणा तिल तिल सुख की हाणी. पंडित भये सरावगी पाणी पीवै छाणी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सरावगी. सरावगी म्हणजे जैन श्रमणक. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जैन श्रावक असतात ते एकीकडे पाणीसुद्धा गाळून गाळून घेतात, परंतु दुसरीकडे मात्र आपल्या शेजाऱ्यांशी भांडून आपलं जीवन कटू बनवतात. त्यामुळे सुखाचा कणाकणाने नाशच होत असतो. सर्व जीवांच्या भल्यासाठी जैन साधक पाणीसुद्धा गाळून पितात, कारण पाण्यातील सूक्ष्म जीव मारले जाऊ नयेत हाच तर त्यांचा हेतू असतो. जैन संप्रदायाने सूक्ष्म जीवांचा देखील इतका विचार केला आहे आणि त्या सूक्ष्म जीवांची हत्या होऊ नये म्हणूनही ते प्रयत्नशील असतात. परंतु जर ते स्थूल अशा मानवांशी भांडत असतील तर त्या साधनेचा काय उपयोग आहे? जे प्रेम सूक्ष्म जीवांसाठी वाटतं ते अखिल मानवजातीसाठी सुद्धा वाटलंच पाहिजे ना? तेव्हा साधनेमध्ये प्रेमतत्व हे मुख्य आहे. आता आपण याच्यावरचीच मराठी साखी ऐकूयात आणि या मराठी साखीबरोबर आजचा भाग इथे संपवूयात.
श्रमणक पाणी गाळून घे सूक्ष्म जीव मरतील. मानवांशी कलह करुनी मोक्ष कसे जातील. श्रमणक पाणी गाळून घेई सूक्ष्म जीव मरतील. मानवांशी कलह करुनी मोक्षा का जातील.